नमस्कार मंडळी, तर ही आहेत माझ्या बागेतील हळदीची पानं. तर हे मी तुम्हाला आज का दाखवते, तर चला पाहूया. तर आज आपण बनवणार आहोत ह्या हळदीच्या पानातील अगदी गरमागरम आणि मऊ लुसलुशीत अशा पातोळ्या. पातोळ्या ह्या महाराष्ट्रामध्ये श्रावण महिन्यात नागपंचमीला, गणेश चतुर्थीला यांसारख्या सणांमध्ये ना आवर्जून बनवल्या जातात. हा अगदी पारंपरिक गोड पदार्थ आहे. स्पेशली कोकण भागामध्ये पातोळ्या अत्यंत लोकप्रिय असून त्या हळदीच्या पानामध्ये वाफवून बनवल्या जातात आणि त्यामुळे हळदीच्या पानाचा सुगंध आहे तो ह्या पातोळ्यांमध्ये उतरतो आणि त्या पातोळ्या खायला खूप छान लागतात. ह्या पातोळ्या ना तुपासोबत खाल्ल्यानंतर इतक्या छान लागतात म्हणून सांगू, अगदी मस्त लागतात. तर त्यासाठीच ह्या माझ्या छोट्याशा बागेतील मी हळदीची पानं आहेत ना काढून घेत आहे. चला आता इथे मी ना मोठी मोठी अगदी ही पानं काढून घेतलेली आहेत. पातोळ्या कशा करायच्या ते पाहूया. तर त्यासाठी इथे कढईमध्ये ना एक चमचा मी साजूक तूप घेतलेला आहे. आता आपल्याला हे तूप आहे अगदी वितळून घ्यायचं आहे. तूप चांगलं वितळल्यानंतर एक चमचा खसखस तुपामध्ये घालून घेतली आणि आता ती फुलेपर्यंत आपण या तुपामध्ये अगदी मंद आचेवरती अशीच परतून घेणार आहोत. आता यामध्ये आपण ओल्या नारळाचा चव घेणार आहोत. तर इथे मी 2 कप होईल इतका हा ओल्या नारळाचा चव घेतलेला आहे. तुम्ही ना इथे खोबरं असतं त्याच्या पाठीमागची जी साल असते काळी साल, ती खरबडून घ्यायची आणि मग खोबरं खिसून घेतला तरीही चालेल. मी हे विळीवरून खोवून घेतलेलं आहे. आता हे खोबरं आहे यामध्ये ना पाण्याचा अंश असतो, तर त्यामुळे मंद आचेवरती अगदी हे वेगळं असं सुट्टं सुट्टं होईपर्यंत आपण याला असंच एकसारखं परतून घ्यायचं आहे. म्हणजे यातील पाण्याचा अंश असतो तो कमी होतो आणि हे चवीला ना खूप छान लागतं. ही महत्त्वाची टीप आहे. तर आता 2 वाटी आपलं किंवा 2 कप आपलं हे खोबरं होतं, तर त्यासाठी आपल्याला 1 कप होईल इतका खिसलेला गूळ घ्यायचा आहे. गूळ शक्यतो खिसून किंवा चिरून घेतलात ना तर तो पटकन ह्यामध्ये ना मिक्स होतो, तर त्यामुळे गूळ शक्यतो खिसून किंवा चिरून घ्या. तर आता हा सगळा गूळ मी व्यवस्थित असा मिक्स करून घेतलेला आहे आणि आता आपल्याला ना हा व्यवस्थित असा एकजीव करून घ्यायचा आहे. अजिबात यामध्ये ना गुळाचे खडे राहत नाहीत, तर त्यामुळे गूळ आपल्याला खिसून घ्यायचा आहे. तर इथे आता तुम्ही बघू शकताय व्यवस्थित असा गूळ यामध्ये ना मुरला गेलेला आहे. जितकं आपलं हे सारण छान होईल तितकं ते खायला खूप चविष्ट असं लागतं. इथे आपलं हे सारण आहे ना हे बनवून तयार झालेलं आहे. आता शेवटला आपण यामध्ये ना वेलच्या आणि जायफळाची पूड घालून घ्यायची आहे. तर इथे मी 3 वेलच्या घेतल्या होत्या सोलून आणि अगदी पाव चमचा होईल इतकं इथं मी जायफळाची पूड घेतलेली आहे. सारण इथं आपलं तयार आहे. आता हे बघा, 1 कप आपण ना तांदळाची पिठी घेणार आहोत. तर अगदी पांढरी शुभ्र अशी आपली इथे ही तांदळाची पिठी आहे. ही मी घरीच बनवलेली आहे. जर तुम्हाला अशाच पद्धतीनं तांदळाची पिठी बनवायची असेल तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा, तो सुद्धा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करेन. तर ही ना अगदी घरच्या घरी बनवलेली सुवासिक तांदळापासून बनवलेली तांदळाची पिठी आहे. इथे मी ही 1 कप इतकी घेतलेली आहे. तर आता कढईमध्ये मी 1 कप होईल इतकं पाणी घेतलेलं आहे. जर ज्या कपाने आपण पीठ मोजून घेतलेलं आहे त्याच कपाने आपण पाणीसुद्धा मोजून घेतलेलं आहे. आता ह्या पाण्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा तूप घालायचा आहे, यामुळे पिठाला ना चकाकी खूप छान येते. त्यानंतर अगदी चवीपुरतं यामध्ये मी मीठ घालून घेतलेलं आहे. आता ह्या पाण्याला आपल्याला ना खळखळून एक उकळी काढून घ्यायची आहे. तर आता बघा अशा पद्धतीनं ना ह्याला उकळी आल्यानंतर आपण जे पीठ घेतलं होतं ते आता यामध्ये घालून घेऊया आणि लगेचच आपण हे जे पीठ आहे ते मिक्स करून घ्यायचं आहे. इथे आपला गॅसचा फ्लेम पूर्णपणे आपण लो करणार आहोत. तर लो फ्लेमवरतीच हे जे पीठ आहे ते मी ह्या पाण्यामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता यावरती ना झाकण ठेवायचं आणि मंद आचेवरती फक्त एकच मिनिट ह्याला वाफ काढायची आणि लगेच गॅस बंद करायचा आहे. गॅस बंद केल्यानंतर सुद्धा मी ह्याला असंच 5 मिनिटं झाकण लावूनच ठेवलं होतं. आता आपण ते ठेवलेलं झाकण काढलं, हे पुन्हा एकदा मिश्रण मिक्स करून घेतलं आणि आता आपण ह्याला ताटात काढून घेणार आहोत. अजूनही यामधून वाफा जात आहेत, हे खूपच गरम आहे. तर गरम गरम आपल्याला हे पीठ ना मळायचं असतं, म्हणजे जे आपलं पीठ तयार होतं ते अगदी मऊ लुसलुशीत असं तयार होतं, पण आपल्याला ते हातानं मळता येत नाही. तर त्यासाठी ना अशी घरातील एक वाटी घ्यायची किंवा तांब्या घ्यायचा आणि त्यानंच आपण हे जे पीठ आहे ते व्यवस्थित असं मळायचं आहे. तर हे बघा अशा व्हिडिओमध्ये दाखवलेल्या पद्धतीनं आपण हे वाटीनेच असं हे पीठ आहे ते व्यवस्थित असं मळून घेणार आहोत आणि ज्या वेळेला हे पीठ कोमट होईल त्यावेळेला आपण याला हाताने मळून घ्यायचं आहे. तर बघा आता हे पीठ जे आहे ना ते बऱ्यापैकी कोमट झालेलं आहे, आपल्या हाताला सोसवेल इतकं. आता आपण ह्याला हातानेच मळून घेणार आहोत. जितकं आपण पीठ हे व्यवस्थित मळू तितकं हे पीठ चांगलं होतं, ह्याला क्रॅक जात नाही. तर त्यामुळे पीठ व्यवस्थित मळणं खूप महत्त्वाचं आहे. जर गरज भासलीच तर हाताला थोडंसं पाणी लावून घ्यायचं, अगदी जास्त नाही लावायचं, थोडंसं पाणी लावून घ्यायचं आणि हे पीठ व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे. अजिबात हे पीठ पाणी जास्त लावून पातळ करायचं नाही, फक्त आपल्याला हाताला चिकटतं ह्यासाठी थोडंसं हाताला पाणी लावून हे असं ह्या पद्धतीनं ना अगदी घट्ट असं आपल्याला हे पीठ पण मऊसूत असं हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. तर बघा इथं आपलं हे पीठ छान मळून झालेलं आहे आणि तुम्ही बघू शकताय पिठाला खूप छान चकाकी आलेली आहे. तर पीठ आपलं इथं मळून तयार झालेलं आहे. मी ना सुरीने ह्याचे अगदी सेम असे गोळे तयार करून घेणार आहोत. हाताने जरी गोळे तयार करून घेतलात ना तरीही चालतील, पण एकसारखे येण्यासाठी मी ते हे सुरीने कट करत आहे, म्हणजे ते अगदी एकसारखे येतात आणि ज्या आपल्या पातोळ्या आहेत त्या सुद्धा अगदी एका साईजमध्ये बनून तयार होतात. तर ना स्पेशली ह्या पातोळ्या आहेत ह्या कोकणामध्ये नागपंचमीला आवर्जून बनवल्या जातात आणि मी तुम्हाला ह्या आधीसुद्धा सांगितलेलं आहे, माझं संपूर्ण बालपण हे कोकणामध्ये गेलेलं आहे, त्यामुळे ह्या कोकणातील ज्या रेसिपी असतात ना त्या मला नक्की माहिती असतात. चला म्हटलं नागपंचमी विशेष ही रेसिपी तुमच्यासोबत शेअर करूया. तर आता बघा जे आपण गोळे करून घेतले होते त्याला अजिबात कुठेही क्रॅक गेलेलं नाही आणि अगदी पिठाला छान चकाकी आलेली आहे, त्यामुळे आवर्जून पाण्यामध्ये तूप घालायचं आहे. जी पानं मी काढून घेतली होती ती इथं मी स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहेत आणि बघा इतकी मोठी अशी पानं आलेली आहेत ना, तर त्यामुळे आपण ना ही जी पानं आहेत ह्याला ना आपण गोलाकार देणार आहोत. तर ही कात्री आहे ना, ही माझ्या किचनमधलीच कात्री आहे, मी ही किचनसाठीच यूज करते. तर आता आपण ह्याला ना गोलाकार देणार आहोत, म्हणजे चाळणीमध्ये ज्या वेळेला आपण ह्याला वाफवायला ठेवू तर ती व्यवस्थित अशी चाळणीमध्ये बसतात. तर बघा ह्या पद्धतीने ना मी गोल आकारामध्ये ही सगळी पानं ना अशी कट करून घेणार आहे. आमच्या घरी तर ह्या हळदीच्या पानामध्ये वाफवलेल्या ह्या पातोळ्या सगळ्यांना खूप जास्त आवडतात. अगदी गरमागरम वाफवलेल्या पातोळ्या खाण्यात ना मजा जी आहे ती खूप मस्त आहे. इथे ही सगळी पानं ना मी अशी गोल आकारामध्ये कट करून घेतलेली आहेत. तुम्ही ना छोटी पानं असतील तर ती तशीच ठेवलात ना तरीही चालेल. आता ह्या पानाला ना थोडंसं मी तूप लावून घेतलेलं आहे आणि हा गोळा बघा अगदी मध्यभागी मी ठेवलेला आहे आणि आपण ना हाताने त्याला असं प्रेस करणार आहोत. हे बघा अशा पद्धतीनं अगदी पटकन होतात, अजिबात ह्याला वेळ लागत नाही. सराव असला ना की पटकन होतात. जर तुम्ही पहिलाच करत असाल तर हळूहळू हे जरी प्रेस केलात ना तरीही चालेल. तर इथे बघा मी अगदी गोल आकारामध्ये हे जे पीठ आहे ते ह्या पानावरती व्यवस्थित असं थापून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण 1 चमचा ते 1.5 चमचा होईल इतकं हे जे करून ठेवलेलं सारण आहे ते घालून घेणार आहोत. आणि अगदी इझिली असं जे पानाचं वरचं टोक असतं ते असं दुमडून घ्यायचं आहे. म्हणजे पिठाचा पाना जे आपण पारी तयार केलेली आहे त्याचं सुद्धा जे टोक आहे ते एकामेकावर असं इथे हे चिकटतं. तर बघा, आणि काय होतं ज्यावेळेला आपण पानावरतीच हे पीठ आहे ते थापतो तर त्यावेळेला पानामध्ये जे डिझाईन आहे ती ह्या पातोळ्यांवरती छान अशी उमटते. तर तुम्ही ते बघू शकता, अगदी चांगली अशी छान पानांची डिझाईन यावरती उमटलेली आहे, अगदी भारी असं दिसत आहे. आता ह्या ज्या कडा आहेत ना त्या व्यवस्थित मात्र आपल्याला पॅक करून घ्यायच्या आहेत, म्हणजे ही पातोळी आहे ती उकडल्यानंतर अजिबात सुटत नाही, त्यामुळे व्यवस्थित अशा ह्या कडा आहेत त्या आपण पॅक करून घेणार आहोत. तर तुम्ही याला मुरडसुद्धा घालू शकता. तर ह्याच पद्धतीने आपण दुसरीसुद्धा पातोळी करून पाहणार आहोत. सर्वप्रथम पानाला असं तूप लावून घ्यायचं आहे. जरी नाही लावलात ना तरीही चालेल, पाणी लावलात तरीही चालेल. आणि आता हा गोळा असा ठेवायचा आणि हाताने ह्याला असं प्रेस करायचं. जर तुम्हाला हाताने करता येत नसेल तर गोळा ठेवायचा आणि लाटण्याने ह्याला लाटून घ्यायचं. लाटण्याला थोडंसं तूप लावायचं आणि लाटण्याने ना ह्या पानावरतीच हे असं गोल लाटून घ्यायचं. तसं केला तरीही चालेल. तर आता यामध्ये मी सारण घालून घेतलं आणि वरचं पान असं दुमडल्यानंतर हे बघा आपण हे सगळं जे कडा आहेत त्या व्यवस्थित अशा मिटवून घ्यायच्या आहेत, जेणेकरून त्या सुटणार नाहीत. तर इथे तुम्ही बघू शकताय आणि पातोळ्यावरती डिझाईन बघा किती छान आलेली आहे पानांची. अशाच पद्धतीनं मी 4 पातोळ्या आधी करून घेतलेल्या आहेत आणि आता आपण याला उकडण्यासाठी ठेवणार आहोत. तर हे पान आहे ते अशा पद्धतीनं मी दुमडून घेतलेलं आहे आणि चाळणीमध्ये असं ठेवून घेणार आहोत. जर तुमच्याकडे हळदीचं पान नसेल तर केळाचं पान असेल ना तरीही चालेल, किंवा मग केळाचं पानसुद्धा नसेल तर तुम्ही अशाच ह्या चाळणीला तूप लावून घ्यायचं आणि चाळणीवरती असंच उकडून घेतलात ना तरीही चालेल. आता एका भांड्यामध्ये चांगलं पाणी उकळलेलं आहे, यावरती ही चाळण ठेवूया आणि वरती याच्यावरती झाकण ठेवूया आणि अगदी 15 मिनिटं याला आपण वाफवून घेणार आहोत. खूप छान सुगंध येतो याचा. बघा आता ह्या आपल्या पातोळ्या आहेत ना 15 मिनिटं होऊन गेलेली आहेत. मस्त असा याचा सुगंध येत आहे. चला ह्यातील एक पातोळी आहे ती उघडून बघूया. अगदी भारी अशी आपली ही पातोळी आहे ना मस्त शिजलेली आहे. अजिबात ह्याला चिकट आणि चिवट अशी झालेली नाही. तर ह्या सगळ्या पातोळ्या आहेत ना आपण दुसऱ्या ताटामध्ये काढून घेणार आहोत. जर तुम्ही एकाच वेळेला सगळ्या बनवल्या असतील तर एकाच वेळेला जर तुम्हाला उकडायच्या असतील तर तसं सुद्धा तुम्ही चाळणीवरती एकामेकावर ठेवून उकडू शकता. तर सर्वात आधी मी 4 उकडून घेतल्या, उरलेल्या ज्या आहेत त्या पुन्हा एकदा चाळणीत ठेवल्या आणि त्यासुद्धा मी उकडायला ठेवलेल्या आहेत. आणि हे बघा आपली गरमागरम अशी ही पातोळी तयार झालेली आहे. अजिबात कुठेही या फुटलेल्या नाहीत, कारण आपण जी पिठी बनवली होती ना ती सुद्धा तितकी छान बनवलेली आहे, त्यामुळे अजिबात त्याला चिरलेले नाही आहेत ती पानं. अगदी मस्त अशा आपली ह्या पातोळ्या इथं बनवून तयार झालेल्या आहेत. तर ह्या सगळ्या पातोळ्या आपण ह्या पानातून काढून घेणार आहोत. पानाचा ना सुगंध ह्या पातोळ्यांमध्ये उतरतो आणि खायला इतक्या छान लागतात म्हणून सांगू, खूप छान लागतात. एकदा ह्या पद्धतीनं तुम्ही सुद्धा ह्या पातोळ्या ह्या नागपंचमीला बनवूनच बघा. कशा झाल्या होत्या ना त्या मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर इथं आपल्या ह्या पातोळ्या बनवून तयार आहेत. तर यातील पातोळी तुम्हाला ना मी मोडून दाखवणार आहे. गरमागरम पातोळ्यावरती हे असं साजूक तूप घालायचं आणि पातोळीचा मस्त आस्वाद घ्यायचा, खूप छान लागतात. ह्या पातोळ्यांना ना भागानुसार वेगवेगळी नावं असू शकतात, तर तुमच्या इकडे याला काय म्हणतात हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि हाईपसुद्धा करा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. साईडचं बेल आयकॉनही क्लिक करा. पुन्हा भेटू अशा छान एका स्वादिष्ट रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.